नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती पैठण या ठिकाणी अठ्ठेचाळीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर दहा हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भोकर या ठिकाणी एक्केचाळीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी तीन हजार पाचशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर दहा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी पाचशे पन्नास क्विंटल अवकाळी जास्तीत दर दहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार चारशे एकोणपन्नास रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी आठशे साठ क्विंटल अवकाळी जास्तीत दर दहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी बारा क्विंटल अवकाळी जास्तीत दर दहा हजार नऊ नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी दोनशे सत्त्याण्णव क्विंटल अवकाळी जास्तीत दर दहा हजार सातशे रुपये क्विंटल.